नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे ज्या लोकांना जुलै महिन्याचे पैसे मिळालेले नाही. होय, अद्यापही ज्या लोकांना जुलै महिन्याचे पैसे मिळालेले नाही त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही विचारलेल्या काही प्रश्नांची देखील उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर अद्यापही आपल्याला जुलै महिन्याचे पैसे मिळाले नसतील किंवा आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण ही माहिती निश्चितच तुम्हाला उपयुक्त असेल. अशीच दररोज आपण वेगवेगळी महत्त्वपूर्ण माहिती देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तर बघा, आता वेळ न गमावता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपण सांगितल्याप्रमाणे बऱ्याच लोकांना, जवळजवळ ऐंशी टक्के लोकांना आपण जी तारीख दिलेली होती पाच तारीख, आणि त्या पाच तारखेला सकाळी अकरा वाजता जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेले आहे. परंतु उर्वरित आपण जे वीस टक्के लोक आहात ज्यांच्या खात्यामध्ये अद्यापही पैसे जमा केलेले नाही, तर त्यांना कधीपर्यंत पैसे येणार आता आपण बघूया. तर बघा, सरकारकडून एस बी आय बँकेमधून, म्हणजे सरकारच्या जे बँक आहे, स्पेशल बँक खात्या खाते आहेत, स्वतंत्र खाते जे या योजनांसाठी आहेत एस बी आयमध्ये, तर त्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात आले होते आणि त्या खात्याअंतर्गत प्रत्येक तहसील कार्यालयाच्या प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पैसे पाठवण्यात आलेले आहे. परंतु आता तुम्हाला अद्यापही ते पैसे प्राप्त झालेले नाही. आता काय करायला पाहिजे? तर बघा, एक तर असं होऊ शकेल की तुम्हाला मॅसेज आलेला नाही परंतु पैसे आलेले आहे. होय, असे बऱ्याच लोकांचे प्रॉब्लेम आहेत ज्यांना मॅसेज येत नाही, कारण जे स्पेशल असिस्टंट जी स्कीम आहे आणि त्याचे जेव्हा पैसे येतात तर ते मॅसेज बऱ्याच लोकांना येत नाही. तर तुमचं गुगल पे ॲक्टिवेट असेल किंवा तुमचं कुठलंही बँक असेल, जर जसं like example Bank of India असेल, बॉय मोबाईल नावाचं ॲप्लिकेशन आहे ज्यावरून तुम्ही ट्रान्झॅक्शन चेक करू शकता, किंवा मग स्वतंत्र बँकेला मिस्ड कॉल देऊन देखील बॅलन्स चेक करण्याची फॅसिलिटी जी आहे तर ती प्रत्येक बँकांनी उपलब्ध केलेली आहे. तर असं करून देखील तुम्ही जे आहे तर ते तुमचं बॅलन्स चेक करू शकता किंवा तुमचे लास्ट ट्रान्झॅक्शन किंवा मग ट्रान्झॅक्शन हिस्ट्री जी आहे तर ती चेक करू शकता मिस्ड कॉलच्या माध्यमातून किंवा मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून. आणि जर हे काम करा आणि हे करून देखील तुम्हाला पैसे नाही मिळाले असेल, म्हणजे तुम्ही चेक केलेलं असेल, तर काय करावं ते देखील जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक छोटंसं लाईक नक्की करा. आता बघा, जर आपल्याला अद्याप पैसे मिळाले नसतील, आपण चेक देखील केलेला आहे गुगल पे, फोनपे किंवा मग मोबाईलवरती स्पेशल ॲप्लिकेशन्सवरती, तर आपण जी अधिकृत वेबसाईट आहे, त्या वेबसाईटची लिंक आपण शक्य झाल्यास देऊया आणि त्यावरती तुम्ही क्लिक करून जे आहे तर तुम्हाला पैसे मिळाले आहेत की नाही हे देखील चेक करू शकता. आता त्या वेबसाईटची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा तुम्हाला लक्षात न आल्यास मी त्याचा व्हिडिओ देखील बनवणार आहे. सो त्या वेबसाईटवरती जायचं, तिथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा किंवा आधार नंबर टाकायचा, त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तर ओ टी पी टाकायचा आणि नेक्स्ट अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं. तिथे तुम्हाला जे आहे तर ते चेक स्टेटस नावाचं ऑप्शन मिळेल, लाभार्थ्यांची माहिती बघा असं ऑप्शन मराठीमध्ये मिळेल, तर ते तुम्हाला क्लिक करायचे. मग तुमची जी माहिती आहे, तुम्हाला अद्याप किती महिन्याचे पैसे मिळालेले आहे, तसेच तुमचा आधार कार्ड नंबर बरोबर आहे का, तुमचे डिटेल्स कधी अपडेट करण्यात आलेले आहे, ही सर्व माहिती त्या पोर्टलवरती प्रत्येक एका व्यक्तीची माहिती सेव्ह केलेली आहे. त्या माहितीतून एकदा चेक करा. जर असं केल्यानंतर देखील तुम्हाला काही आढळलं नाही तर काय करायचं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु अद्याप आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि मी आत्ता सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा. हे सर्व काम करून देखील जर तुम्हाला पैसे मिळाले नाही, हे सर्व काम करून देखील जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर तुम्ही काहीही करायचं नाही. तुम्हाला जो आहे तर तो आमच्या टीमशी संपर्क साधायचा आहे. हे सर्व काम करून जर तुम्हाला पैसे मिळत नसतील तर आमच्या टीमशी संपर्क साधा, निश्चितच आम्ही तुमची मदत करू. ठीक आहे, तर कळवा तुम्हाला काय अडचण येत आहे, तसेच तुमच्या मनामधले काही प्रश्न किंवा शंका ते देखील नक्की विचारा, ज्याची उत्तरे आपण निश्चितच जी आहे तर ती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.